आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी 65 एकर परिसराची पाहणी केली.
आषाढी यात्रेच्या अनुषंगाने यात्रा कालावधीत पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी तळांवर भक्तिसागर 56 एकर चंद्रभागा वाळवंट येथे उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या सुविधांची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून करण्यात आली. यावेळी 56 एकर भक्तिसागर येथे पाणी साठणार नाही याची दक्षता घेऊन मुर्मीकरण व रोलिंग करावे, सार्वजनिक बांधकाम विभागाने आवश्यक ती तांत्रिक मदत संबंधित यंत्रणेला करावी, तसेच या ठिकाणी वारकरी भाविकांना कायमस्वरूपी सुविधा देण्याबाबत नियोजन करावे, स्वच्छतागृहाची तातडीने दुरुस्ती करून स्वच्छता करावी, चंद्रभागा नदी पत्राच्या कडेला असणारी काटेरी झाडी झुडपे, मातीचे व दगडाचे ढिगारे तात्काळ काढून घ्यावेत, नदीपात्रातील पाणी स्वच्छतेसाठी नगर परिषदेकडून बसवण्यात आलेल्या सेबर टेक्नॉलॉजी मशीनला तातडीने वीज वितरण कंपनीने विद्युत पुरवठा करण्याचे निर्देश पालकमंत्री गोरे यांनी दिले. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी आमदार राम सातपुते, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विभागीय आयुक्त कार्यालयाचे अप्पर आयुक्त तुषार ठोंबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, प्रांताधिकारी सचिन इथापे, विजया पांगरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगोटे, सुरेश सेजूळ, मुख्य अधिकारी महेश रोकडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री तसेच अन्य विभागाचे प्रमुख उपस्थित होते.